नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आज 2 मार्च आहे आणि मी जेव्हा बोलतोय त्यावेळेलाच टीव्हीवर बहुतेक सगळ्या मराठी चॅनेलवर बारामतीमध्ये जो नमो रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता त्याचं थेट प्रक्षेपण दाखवत आहेत. ते दाखवलं जाणार याविषयी कोणाच्याही मनात शंका असायचं कारण नव्हतं आणि माझ्याही मनात नव्हतं, तरी एक नजर टाकायची म्हणून मी ते बघत होतो आणि मला गंमत वाटली की तिथे मंचावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि शरद पवार हे तिघेही बाजूबाजूला विराजमान झाले होते. मुख्यमंत्र्यांच्या उजव्या हाताला देवेंद्र फडणवीस बसले होते आणि त्यांच्या उजव्या हाताला शरद पवार बसले होते. मुख्यमंत्र्यांच्या डाव्या हाताला अजितदादा बसले होते. आणि हा मेळावा, मग त्या मेळाव्याच्या जागेची गोष्ट, जिथे हा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं ह्या मेळाव्याचं, त्या मेळाव्यामध्ये त्या मेळाव्याची जागा ही बारामतीतलं विद्या प्रतिष्ठानचं विस्तीर्ण मैदान ही होती आणि विद्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष किंवा संस्थापक वगैरे खुद्द शरद पवार आहेत. आणि त्यामुळे आपल्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये, आपल्या जवळपास घरामध्ये किंवा आपल्या अंगणामध्ये जर मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री येत असतील तर त्यांचा सन्मान राखला जावा यासाठी शरद पवारांनी एक शिष्टाचार पाळला, ज्याला सुप्रियाताई प्रोटोकॉल म्हणतात. राज्याचे तीन दिग्गज मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री जर बारामतीत येत असतील तर आमचाही काही प्रोटोकॉल असतो, असं सुप्रियाताईंनी सांगितलं. आणि त्यासाठी फोन करून शरद पवारांनी त्याच परिसरात जी गोविंद बाग नावाचं त्यांचं निवासस्थान आहे तिथे या तीनही शासकीय नेत्यांना भोजनासाठी आमंत्रण दिलं. फोन करून भोजनाचं आमंत्रण दिलं आणि तरीही पुरावा असला पाहिजे म्हणून आपले प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकरवी वर्षा बंगल्यावर लेखी आमंत्रण पाठवलं. हा एक विषय त्या सगळ्या बारामतीच्या नमो रोजगारासंबंधी. त्याचा दुसरा भाग असा आहे की हा जो नमो रोजगार मेळावा आयोजित केला होता त्यामध्ये जे आयोजकांची नावं असतात, मुख्यमंत्री, शासन किंवा, तर त्यामध्ये त्या भागाच्या लोकसभेच्या प्रतिनिधी म्हणून सुप्रियाताईंचं नाव, आणखीन कोणाकोणाची नावं होती, पण राज्यसभा सदस्य आणि बारामती हे ज्यांच्यामुळे एवढं देशभर चर्चिलं जातं ते शरद पवार यांचं मात्र त्यात नाव नव्हतं. ती जी काय आमंत्रण पत्रिका होती नमो रोजगार याच्यासाठी, त्यामध्ये शरद पवारांचं नाव नव्हतं. हा चर्चेचा एक भाग झाला. त्याच्यावरून बातम्या, ब्रेकिंग न्यूज, शरद पवारांचं नाव वगळलं सुरू झालं. कदाचित ते जाणीवपूर्वक झालं असेल, कदाचित ते आणखीन कुठल्या कारणामुळे नजर चुकीने झालं असेल, पण नजर चुकीने झालं असं म्हणता येत नाही, कारण बारामती म्हणजे शरद पवार हे गणित असेल तर बारामतीच्या कार्यक्रमामध्ये सुप्रियाताईंचं नाव टाकून शरद पवारांचं नाव वगळलं जाणं हे नजर चुकीने होतं असं म्हणता येणार नाही. त्यामुळे ते मुद्दामही असेल, मी त्या विषयात जाणार नाही. पण मुद्दा असा आहे की बातम्या कशा रंगवल्या गेल्या. भले शरद पवारांचं निमंत्रण पत्रिकेवर नाव नसेल आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये आता प्रोटोकॉल इतके मोठे झालेले आहेत आणि अहंकारात गुरफटून गेलेले आहेत की लता मंगेशकर यांच्या नावाने जो राष्ट्रीय पुरस्कार त्यांच्या कुटुंबियांतर्फे दिला जातो तो पुरस्कार गतवर्षी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्याचा सोहळा पार पडला. गतवर्षी नाही, 2 वर्ष आधी असेल. त्यावेळेला त्या निमंत्रण पत्रिकेवर आपलं नाव नाही म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मुंबईत असूनही त्या समारंभाला जायचं टाळलं होतं. आणि त्याची चर्चा अशी झाली की निमंत्रण पत्रिकेवर मुख्यमंत्र्याचं नाव नाही, पण तो सोहळा जेव्हा झाला त्या सोहळ्यामध्ये पुरस्कार स्वीकारायला आलेले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीसुद्धा खाली प्रेक्षकांमध्ये बसलेले होते. राज्याचे तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारीसुद्धा खाली प्रेक्षकांच्या पहिल्या रांगेत बसलेले होते. मंचावर मंगेशकर कुटुंबीय आणि एक निवेदक होता, बाकी कोणीही नव्हता. जेव्हा पुरस्काराची घोषणा करण्यात आली तेव्हा तो पुरस्कार स्वीकारायला पंतप्रधान मंचावर चढले. आपण सत्कार मूर्ती आहोत तर आपल्याला मंचावर एक भव्य दिव्य सोनेरी सिंहासनासारखी खुर्ची का नाही असला प्रश्न देशाच्या पंतप्रधानाने विचारला नाही.
पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मात्र प्रोटोकॉल म्हणून निमंत्रण पत्रिकेवर आपलं नाव नाही म्हणून त्या कार्यक्रमापासून गैरहजर राहिले होते, याची आज आठवण करून द्यावीशी वाटते. कारण बारामतीच्या या नमो रोजगार मेळाव्याच्या निमंत्रण पत्रिकेवर शरद पवारांचं नाव टाकलेलं नाही म्हणून बवाल करण्यात आला. आणि मग नेहमीप्रमाणे पवार गेम करतात. पवारांनी काहीही केलं तरी गेम असतो, पवारांची खेळी असते. त्यामुळे मग अशी बातमी आली की पवार रोजगार मेळाव्याला जाणार आहेत आणि खाली प्रेक्षकांमध्ये बसणार आहेत. म्हणजे शरद पवारांना मंचावर बोलवलं जावं यासाठी किती प्रकारे पहिली बातमी आली त्यांचं मी आमंत्रण पत्रिकेवर नाव नाही, नंतर बातमी आली पवार जाणार आहेत आणि प्रेक्षकात बसणार आहेत. म्हणजे पवारांना मंचावर बोलवलं जावं यासाठी मराठी माध्यमांनी किती आटापिटा केला हे आपल्याला कळू शकतं. आणि म्हणून मी सकाळी आज जेव्हा टीव्हीवरच्या बातम्या बघत होतो मराठी बारामतीच्या, त्यामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या बाजूची खुर्ची शरद पवारांना देण्यात आली होती आणि आमंत्रण पत्रिकेत नाव नसलं तरी शरद पवार आयोजकासारखे मंचावर जाऊन बसले होते. असो, मुद्दा असा आहे की या निमित्ताने जर सगळे येत असतील तर त्यांनी नजीकच असलेल्या आपल्या घरी भोजनाचा लाभ घ्यावा असं एक पत्र, लेखी पत्र आणि फोनवरून आमंत्रण पवारांनी मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना दिलेलं होतं. पण ते फेटाळण्यात आल्याच्याही बातम्या आल्या. आमंत्रणाबद्दल आभार, पण आम्ही येऊ शकत नाही वगैरे जे काय असेल तो मसुदा मला माहिती नाही. पण मुद्दा असा आहे मित्रांनो की आमंत्रण फेटाळणं बरोबर आहे का? शिष्टाचार म्हणून कोणी आपल्याला आमंत्रित केलं तर ते फेटाळणं ही सभ्यतेची परंपरा किंवा प्रथा आहे का, हा सुद्धा विषय आला. आपण विरोधी पक्षात आहोत, आपण भाजपला किंवा महायुतीला किंवा NDAला विरोध करणारे आहोत, तरी आमच्या गावात तुम्ही आलात, आमच्या घराजवळ आलात म्हणून तुम्हाला भोजनाचं आमंत्रण दिलं, हा आम्ही पाळलेला शिष्टाचार आहे. तुम्ही फेटाळलं हे शिष्टसंमत आहे का, हे प्रश्न निर्माण व्हावेत म्हणूनच आमंत्रण देण्यात आलं होतं. तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, राम जन्मभूमीच्या प्राणप्रतिष्ठेचं आमंत्रण देशातल्या बहुतांश सगळ्या लहान मोठ्या प्रादेशिक वगैरे पक्षांच्या प्रमुखांना अगत्याने देण्यात आलं होतं.
अगदी घरापर्यंत जाऊन देण्याचाही प्रयास झाला, तरीही ते आमंत्रण अनेकांनी फेटाळलं. निमंत्रण किंवा आमंत्रण फेटाळणं हा शिष्टाचार तिथून सुरू झाला. प्राणप्रतिष्ठा हा भाजपचा कार्यक्रम आहे असं ठरवून अनेकांनी अयोध्येच्या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचं आमंत्रण मिळालं असताना सुद्धा त्याला हजेरी लावणं टाळलं होतं, कारण त्यांनी तो भाजपचा कार्यक्रम ठरवला होता. मग तसंच असेल तर मग शरद पवारांचं जे काय भोजनाचं आमंत्रण नमो रोजगार निमित्ताने देण्यात आलं ते फेटाळणं हे शिस्तसंमत नाही असं म्हणता येईल का? जी प्रथा परंपरा तुम्ही सुरू करता तिचंच पालन इतरांनी केलं तर मग ते शिस्तसंमत मानलं पाहिजे, कारण ही शिष्टाचाराची पद्धत तुम्हीच निर्माण केलेली आहे. तो कार्यक्रम भाजपचा होता तर मग हा कार्यक्रम हा सुद्धा महायुतीचा होता. नरेंद्र मोदी यांचं नाव असलेला कार्यक्रम होता. पर्यायाने तो भाजपचा एक लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी योजलेला कार्यक्रम होता. त्याला शरद पवारांनी हजेरी का लावावी? मग प्रेक्षकात बसा किंवा मंचावर बसा, तुम्ही त्याला हजेरी का लावली हा शिस्तसंमत प्रश्न होऊ शकतो, कारण हा सुद्धा भाजपचाच कार्यक्रम आहे असा दावा स्पष्टपणे करता येतो. इतर बाबतीत जर प्रत्येक वेळेला अशा रोजगार कार्यक्रम किंवा शासन आपल्या दारी याच्यावर पवार गटाचे आणि सुप्रियाताईंचे समर्थक जितके कडाडून टीका करतात, त्यांनी आता सुद्धा बारामतीतल्या या कार्यक्रमावर तेवढीच कडाडून टीका केली पाहिजे, कारण तो भाजपच्या प्रचाराचा कार्यक्रम आहे, महायुतीच्या प्रचारासाठी योजलेला कार्यक्रम आहे. आणि त्याची जाणीवसुद्धा मला, मी बघितलेलं नाही, पण मला एका श्रोत्याचा फोन आला होता. तो म्हणाला हे पत्र आपलं हे आमंत्रण नाकारताना फडणवीसांनी जे पत्र पवारांना पाठवलेलं आहे त्यात म्हटलंय की बारामतीमधला नमो रोजगार मेळावा हा अजितदादांच्या आग्रहाने आणि पुढाकाराने योजलेला आहे आणि त्यामुळे आपलं भोजनाचं आमंत्रण स्वीकारता येत नाही. म्हणजेच अजितदादांच्या आग्रह आणि पुढाकारामुळे तुमचं भोजनाचं आमंत्रण स्वीकारता येत नाही असं स्पष्टपणे जर फडणवीसांनी लिहिलं असेल, मी ते पत्र बघितलेलं नाही, मला एका व्यक्तीने फोनवर सांगितलं, ते खरं असेल तर मग हा चुलता पुतण्या आणि नणंद भावजय यांच्या कलगीतुरा आत्तापासून सुरू झाला हे स्वीकारावं लागतं. पण या निमित्ताने मित्रांनो पवारांचेच काही बोल आठवतात. अगदी स्पष्ट जेवणाचं आमंत्रण दिलं का पवारांनी? त्याला अनेकांनी डिनर डिप्लोमसी म्हटलेलं आहे. आपल्याकडे पत्रकारितेची दुर्खुळेपणातून इतका बोजवारा उडालेला आहे की डिनर डिप्लोमसी कशाला म्हणायचं आणि भंडारा कशाला म्हणायचं यातलाही फरक आज मराठी पत्रकारांना कळत नाही. भंडारा म्हणजे माहिती आहे ना, कुठला तरी उत्सव असतो, सण असतो, पूजा असते आणि त्या निमित्ताने एक जेवणावळ घातली जाते. तिथे जाहीर आमंत्रण असतं, कोणीही रस्त्यावरून येणारा जाणारा त्या पंक्तीत जाऊन बसू शकतो, जेवून घेऊ शकतो. थोडक्यात भंडारा याचा अर्थ आलाच आहात तर दोन घास खाऊन जा, याला भंडारा म्हणतात मित्रांनो. तिथे कोणीही मानकरी नसतो, कोणीही आमंत्रित नसतो, आलात दोन घास खाऊन जा. शरद पवारांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना जे आपल्या गोविंद बागेत बोलावून भोजनाचा आग्रह धरला किंवा आमंत्रण दिलं, त्याला म्हणूनच आमंत्रण म्हणता येत नाही. बारामतीत येतच आहात, विद्या प्रतिष्ठानच्या ग्राउंडवर येतच आहात, तर बाजूलाच आमचं घर आहे, दोन घास खाऊन जा, याला भोजनाचं आमंत्रण म्हणत नाहीतच. डिप्लोमसी, डिनर डिप्लोमसी हा त्या पलीकडचा भाग आहे. मुद्दाम सांगण्यासारखी गोष्ट आहे की गेल्या काही महिन्यामध्ये किंवा गेल्या महिन्यातच राज्यसभेचे जे महाराष्ट्रातले सदस्य निवृत्त झाले अशा लोकांना शरद पवारांनी आपल्या दिल्लीच्या निवासस्थानी आग्रहाने बोलवून एक जेवणावळ घातली, मेजवानी दिली, त्याला डिनर डिप्लोमसी म्हणतात. जे निवृत्त होणार आहेत राज्यसभेतून त्यांना मुद्दाम बोलवलं आणि त्यांच्याबरोबर इतरांना बोलवलं, तर त्यांच्या जेवणासाठीच एक समारंभ होता. कुठल्या तरी समारंभाला आलेत तर दोन घास खाऊन जा आणि तुम्ही निवृत्त होताय तुमच्या सन्मानासाठी जेवणावळ, यामधला फरक लक्षात घेतला पाहिजे. ज्यावेळेला तुम्ही कोणाला तरी अगत्याने आमंत्रण देता, मुद्दाम बोलावून घेता, जेवणासाठीच बोलावून घेता, तेव्हा त्याला डिनर डिप्लोमसी म्हणतात. आणि आलाच आहात तर दोन घास खाऊन जा असा जो भंडारा असतो त्याला डिनर डिप्लोमसी म्हणत नाहीत. पण मराठी पत्रकारितेच्या अकलेचा दिवाळा कधीच वाजलेला आहे. त्यामुळे पवारांची डिनर डिप्लोमसी कारण पवार जे जे काय करतील त्याला डिप्लोमसी, मुत्सद्देगिरी, मुरब्बीपणा हे शब्द चिटकवायची इतकी हौस असते की तुम्ही आम्ही गेलो तर वॉशरूममध्ये गेलो असं सांगायचं. पवारांचं असेल तर आउटपुट. असो मित्रांनो, सांगायचा मुद्दा असा आहे की पवारांचं हे आमंत्रण म्हणजे काय? अजितदादा, सॉरी एकनाथ शिंदे, अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस हे बारामतीमध्ये नमो रोजगार कार्यक्रमासाठी येणार आहेत, तर त्यांना आपल्या घरी भोजनाला बोलवणं ही डिप्लोमसी वगैरे काही नाही आहे. याला पवारांच्याच भाषेत लबाडाचं आवताण असं म्हणतात. शरद पवारांनी ही शब्दावली यापूर्वी अनेकदा वापरलेली आहे. लबाडाचं आवताण जेवल्याशिवाय खरं मानायचं नाही, ही ग्रामीण भाषेतली जी उक्ती आहे ही शरद पवारांनी यापूर्वी अनेक सभांमधून भाषण करताना सातत्याने वापरलेली आहे. <coughs> लबाडाचं आवताण म्हणजे जेवायला बोलवायचं, बोलाची कडी बोलाचा भात, त्याला लबाडाचं आवताण म्हणतात. मराठीमध्ये जी उक्ती बोलाची कडी बोलाचा भात आहे, तसंच ग्रामीण भागामध्ये लबाडाचं आवताण म्हणतात. जेवल्याशिवाय खरं मानायचं नाही. पवारांनी अजितदादा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांना जे भोजनाचं मेजवानीचं आमंत्रण दिलं ते आवताण कुठच्या पट्टीत बसतं, कुठच्या व्याख्येत बसतं हे प्रत्येकाने आपापलं ठरवावं. आणि शब्द माझे नाही आहेत, शब्द माझे नाहीत, हे पवारांचे लाडके शब्द किंवा लाडकी म्हण, वाक्प्रचार वगैरे वगैरे. प्रामाणिकपणे जर पवारांना या लोकांना यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी पहिल्यांदा पंतप्रधान झाले तेव्हा 10 वर्षापूर्वी, 8 वर्षापूर्वी, 9 वर्षापूर्वी पवारांनी अगत्याने बारामतीमध्ये फडणवीसांना बोलवलं होतं. तत्कालीन अर्थमंत्री अरुण जेटली यांना सुद्धा बोलवलं होतं. अगदी अदानींना सुद्धा बोलवलं आणि रोहित पवारला गाडी ड्रायव्हर म्हणून बसवलं होतं. त्याला आमंत्रण म्हणतात मित्रांनो, त्याला आमंत्रण म्हणतात. येता जात तर 2 घास खाऊन जा. बारामतीमध्ये येत आहे ना, कार्यक्रम आहे, बाजूलाच माझं घर आहे, जाता जाता 2 घास खाऊन जा. याला आमंत्रण म्हणत नाहीत मित्रांनो. म्हणायचंच तर त्याला लबाडाचं आवताण म्हणायला लागेल. आणि शब्द माझे नाहीत, परत शरद पवारांचे आहेत. आणि त्यामुळे पवारांचं आवतण आलं याचा अर्थच देवेंद्र फडणवीसांना कळला काय तो, आणि त्यांनी ते आवताण स्वीकारणं किती अवघड आहे असं त्यांना पत्र लिहून कळवलं असेल की तुम्ही कशाला बोलवताय हे आम्हाला कळतं, कारण भुके कंगाल तर नाही आहेत हे मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री भुके कंगाल नाही आहेत भंडाऱ्यात जाऊन बसायला. किंवा शरद पवार यांच्या घरी भंडारा तर नव्हता ना, मग बोलवायचंच कशाला? तर आपल्याला या आमंत्रण पत्रिकेत स्थान मिळालं नाही याची चर्चा व्हावी आणि आपण बोलावून ते आले नाहीत यावरही चर्चा व्हावी. इतक्या क्षुल्लक प्रसिद्धीसाठी पवारांनी केलेला हा पोरखेळ आहे. मी त्याला खेडी म्हणत नाही, त्याला पोरखेळ म्हणतात. नाहीतर आपलेच शब्द पवारांना आठवले असते की आपण असं बोलवलं तर आपल्यावरच लबाडाचं आवताण हा शब्द प्रयोग केला जाईल हे पवारांनाही कळलं असतं. असो मित्रांनो, जे झालं हे तुमच्यासमोर आहे. मी माझ्या पद्धतीत काय बघितलं ते तुम्हाला सांगितलं. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.